नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजित पवार लाडकी बहीण योजनेवरून टीका करणाऱ्या विरोधकांवर चांगलाच निशाणा साधला. पगार होणार नसल्याचं विरोधकांचे बगलबच्चे बोलतायत, असं वक्तव्य राज्याचे ने राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलंय. सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून टीका करणाऱ्यांना अजित पवार यांनी दम भरल्याचं पाहायला मिळतंय. सोलापूरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी अजित पवार बोलत असताना त्यांनी विरोधकांवर चांगलाच निशाणा साधला. इतके दिवस विरोधक सरकारच्या योजनांवर टीका करतायत, आता विरोधकांचे बगलबच्चे सांगतायत पगार होणारच नाही. आता सरकारकडे पैसे शिल्लक राहिले नाहीयेत हे शहाण्या सांगणाऱ्या तू अर्थमंत्री आहे की मी अर्थमंत्री आहे, असं म्हणत अजित पवार यांनी सरकारची बदनामी करणाऱ्या विरोधकांना चांगलंच फटकारत दम भरलाय. पुढे ते असंही म्हणाले, अर्थमंत्री कोण आहे? तिजोरी तुझ्या हातात आहे की माझ्या हातात आहे? का लोकांना खोटे बोलतो? जनतेच्या समोर जायला यांचा चेहरा नाही म्हणून लोकांना खोटं सांगतात. लोकसभेच्या वेळी जशी जनतेची दिशाभूल केली तशी आताही करताय, असं अजित पवार यांनी म्हटलंय.
हे आता काय करायला लागले? इतके दिवस विरोधकांनी सांगितलं ही योजना अशी आहे, ही योजना तशी आहे. आता ते सांगतायत काही त्यांचे बगलबच्चे, अरे आता पगारच होणार नाही, अरे आता यांच्याकडे पैसेच शिल्लक राहिले. हे शाण्या सांगणाऱ्या, तू अर्थमंत्री आहे का मी अर्थमंत्री आहे? तिजोरी तुझ्या हातात आहे का माझ्या हातात आहे? का लोकांना खोटं बोलतो? आज लोकांच्या पुढे जायला यांना तोंड नाही, चेहरा नाही, आणि म्हणून लोकांना सांगतात यांचे कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकली, यांचे पुढचे पगारच होणार नाही. निवडणुकीच्या निमित्तानं जसं लोकसभेला तुमची दिशाभूल केली, आमच्या अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल केली, माझ्या मागासवर्गीय आदिवासींची दिशाभूल केली, संविधान बदलणार, घटना बदलणार, त्या ठिकाणी आरक्षण काढणार, आणि लोकांनी काहींनी विश्वास ठेवला, त्याची किंमत आम्ही मोजली. आम्ही भेदभाव करत नाही. जो महाराष्ट्राचे नियम पाळतो, जो भारताचे कायदा नियम घटना पाळतो, त्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन सगळ्या जाती धर्माचे लोक होती आणि त्याच्यातनं हिंदवी स्वराज्य झालंय. आम्ही पण त्याच रस्त्याने चाललेलो आहे, त्या शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेनं चाललेलो आहे. त्यामुळं उद्याच्याला विरोधक येऊन काही खोटं नाटं रेटून सांगतील, खोटं बोल पण रेटून बोल असं ते करतील. कृपा करून लोकसभेच्या सारखा विश्वास ठेवू नका. आज सगळ्यांना एक आनंद वाटले होत होता की अजून काउंटिंग चांगलं आहे जम्मू काश्मीर आणि आपल्या हरियाणाचं. अतिशय गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते, आमचं सरकार येणार, आमचं सरकार.